नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅ यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओचा विषय आहे आपण आपल्या बैठक अहवाल नोंदवहीमध्ये ठराव कसा लिहायचा असतो. तर यापूर्वी मी ठराव कसा लिहायचा असतो हा व्हिडिओ अपलोड केला आहे, पण त्यामध्ये आपल्याला काय आहे तर आपण पूर्ण सविस्तरमध्ये लिहितो त्या ठरावामध्ये की पुढे म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये तो ठराव आपल्याला आपण वेगळा लिहितो. पण आपल्याला बैठक अहवाल नोंदवहीमध्ये जर ठराव लिहायचा असेल तर आपल्याला थोडक्यात मांडणी करायला पाहिजे, कारण की आपण पाहू शक आपण तुम्हाला माहिती असेल किंवा नसेलही तर मी तुम्हाला दाखवते की आपल्या बैठक अहवाल नोंदवहीमध्ये थोडकीशी जागा आहे, त्यामध्ये आपल्याला ठराव ठराव बसवायचा आहे. तर तो ठराव आपल्याला थोडक्यात कसा बसवायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला चार विषय या म्हणजे ठरावाचे चार विषय घेतलेले आहेत आणि त्याबद्दल ते चार विषय मी तुम्हाला कसे या बैठक अहवाल नोंदवहीमध्ये कसे लिहायचे असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते चार विषय असे आहेत की समूहातील सदस्य बदलले आहेत त्यासाठीचा एक ठराव, समूहातील पदाधिकारी बदलले आहेत त्यासाठीचा एक ठराव, आणि पुढे आपण ग्रामसंघाला बचत देणार आहोत म्हणजे समूह ग्रामसंघाला बचत देणार आहे त्यासाठीचा एक ठराव, आणि समूहाची बचत वाढ करण्याबाबत त्याबद्दलचा एक ठराव, आणि याप्रमाणे अजूनही विषय असू शकतात. पण जर तुम्हाला मी हे चार विषय सांगितले, शक्यतो जास्त समूहामध्ये हेच बदल होतात, त्याबद्दलच मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि जरी या या विषयांव्यतिरिक्त जर अजून काही विषय असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, मी तुम्हाला त्याबद्दलही ठराव कसा लिहायचा ते मी तुम्हाला व्हिडिओ करून नक्की सांगेन. तर चला सुरुवात करूयात. तर आपण तुम्ही पाहू शकता ही आपली बैठक अहवाल नोंद वही आहे समूहाची. तर यामध्ये आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की केवढीशी जागा आहे आपल्याला ठराव लिहिण्यासाठी. तर त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, आता या ठिकाणी आपण विषय टाकूयात किंवा आपण ठराव लिहायला सुरुवात करूयात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय काय आहेत मुद्दे ते मी सांगतो तुम्हाला. बैठक पुढील बैठकीचे ठिकाण व अध्यक्ष ठिकाण व अध्यक्ष निश्चित करणे. आता ज्या ठिकाणी आता तुम्ही लिपिका असाल तरच म्हणजे समूहाच्या लिपिका असाल तरच हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, नक्की तुम्हाला हे माहितीच असेल की काय आहे नेमकं. तर पुढे काय आहे, अध्यक्षांच्या परवानगीने ऐन वेळेवर येणारे विषय. तर या ठिकाणी आपल्याला ठराव लिहायचा आहे, कारण की हे परवानगीने ऐन येण्यावर येणारे विषय म्हणजे काय बदल होणार आहेत ते आपण परवानगीने ते आता सगळ्यांच्या परवानगीनेच आपण ठराव करतो ना, तर या ठिकाणी आपण हा ठराव लिहायचा असतो. तर यामध्ये बाकीच्या सर्व माहिती भरून आता ज्या आपल्या ज्या मीटिंगमध्ये आपला हा ठराव आपण करणार आहोत त्याच ठिकाणी आपण ठराव करायचा असतो. तर ठराव क्रमांक, आता क्रमांक टाकावा किंवा नाही टाकलं तरी तुम चालेल, ठराव क्रमांक शक्यतो टाकावा, कारण की आपल्याला समजावं की आपल्या समूहामध्ये काय काय बदल झाले आहेत, किती बदल झाले आहेत. तर आता मी ठराव क्रमांक एक टाकते, कारण की मी तुम्हाला चार क्र चार ठराव लिहून दाखवणार आहे, तर त्यामुळे मी ठराव क्रमांक एक असा टाकला आहे. तुम्ही तुमच्या समूहामध्ये जेवढ आधी ह्या आधी स म्हणजे यापूर्वीसुद्धा तुम्ही जर ठराव तयार केले असते तर तुम्ही तुमचा ज्या वेळेस पुढचा ठराव करणार आहात त्याचा आकडा तुम्ही टाकू शकता. तर आपला विषय आपण विषय घेऊयात. तर आपण विषय काय आहे आपला, आपण आता समूहातील सदस्य बदलणार आहोत. आता उदाहरण घेऊया की आता समजा की माझ्या समूहातील दोन सदस्य कमी झाले आहेत आणि त्या ठिकाणी मला दोन नवीन सदस्य गटामध्ये घ्यायचे आहेत किंवा समूहामध्ये घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी या विषया अनुसरून मी ठराव तयार करत आहे. तुमच्यासाठी असंही असू शकतं, तुमच्या समूहामध्ये तुम्ही फक्त दोन सदस्य काढणार आहात तर त्या त्यासाठी सुद्धा तुम्ही ठराव लिहू शकता. तर त्यासाठी तुम्ही फक्त काय करणार आहोत, सदस्य काढणेबाबत किंवा दोन सदस्य सदस्य काढणेबाबत असं लिहू शकता. तर या ठिकाणी मी सदस्य बदलणार आहे, म्हणजे हे सदस्य काढणार आहे आणि त्या ठिकाणी नवीन सदस्य घेणार आहे. तर त्या ठिकाणी मी काय विषय लिहिणार, तर सदस्य लिहिणार आहे. तर त्या ठिकाणी मी काय विषय लिहिणार, तर सदस्य बदल किंवा बदलण्याबाबत किंवा सदस्य बदलीचा किंवा सदस्य बदलण्याबाबत असेही म्हणू शकता. आता या ठिकाणी मी मिस्टेक केलेली आहे, सो सदस्य बदल करण्याबाबत हा आपल्या ठरावाचा विषय आहे. तर पुढे आता वरील विषयास अनुसरून वरील विषयास अनुसरून समूहातील, तर या ठिकाणी आमच्या या या सद या या गट म्हणजे आमच्या या समूहातून म्हणजे मला मला काय सांगायचं की आमच्या समूहातून हे दोन सदस्य गेलेले आहेत, त्यांची नावं इथे या ठिकाणी लिहायची आणि हे दोन सदस्य दोन्ही सदस्य जाऊ शकतात. म्हणजे तुमचा जो आकडा असेल, एक सदस्य गेला आहे एक सदस्य लिहा, दोन सदस्य गेले दोन सदस्य लिहा. मी उदाहरण म्हणून दोन सदस्य घेतले आहेत. दोन सदस्य राजीनामा देऊन देऊन समूहातून बाहेर पडलेले असून त्या ठिकाणी आता या ठिकाणी मी जे नवीन सदस्य घेतले आहेत समूहामध्ये त्यांची नावं घेतली आहेत. तर या ठिकाणी या दोन सदस्यांना समूहात घेतले असून आम्ही सर्व किंवा आम्ही सर्व समूहातील सदस्य किंवा समूहातील सर्व सदस्य समूहातील सर्व सदस्य या बदलास सहमत सहमत आहोत. आणि पुढे तुम्हाला माहितीच असेल ठराव झाल्यावर, आता हा आपला पूर्ण ठराव मी थोडक्यात मांडलेलाच आहे, कारण की विषय आपण टाकला, पुढे मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे सदस्य जे सदस्य गे गटातून बाहेर पडले आहेत त्यांची नावे आणि पुढे ज्या त्या ठिकाणी गटातून गटामध्ये घेतलेल्यांची नावे. तर या ठिकाणी आपला मुद्दा पूर्ण झाला आहे आणि आपल्या समूहातील सर्व सदस्य याबद्दल सहमत आहोत, हा महत्त्वाचा ही महत्त्वाची लाईन ठरावामधली. तर या ठिकाणी पूर्ण आपला सदस्यांचे स्वाक्षर आहे. आता सर्व सदस्यांची नावे, त्यांचे पद लिहा किंवा पुढे त्यांचे स्वाक्षर, याप्रमाणे हा ठराव पूर्ण झाला आहे. तर पुढे आता आपला पुढचा विषय घेऊयात आपण. तर या ठिकाणी मी पुढे पुढच्या बैठक अहवाल नोंदवहीच्या पेजवर लिहित आहे. तर ठराव क्रमांक दोन टाकूया. तर आपला विषय आहे पदाधिकारी बदलण्याचा. आता हा थोडक्यात त्या सदस्यासारखाच येईल, पण थोडका काय बदल आहे ते पाहूयात. तर आपण असं म्हणूया, समूहातील पदाधिकारी बदल करण्याबाबत. आता वडील वरील विषयास सरून समूहातील पदाधिकारी, आता या ठिकाणी पदाधिकारी बदलले आहेत असं सांगूया. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगते की आता आमच्या समूहामध्ये म्हणजे आमच्या समूहामध्ये आम्ही पदाधिकारी काही कालावधीपुरतं म्हणजे सर्व सदस्यांना, आपल्या समूहातील सर्व सदस्यांना पद मिळाले पाहिजे, त्यासाठी प्रत्येक समूह सदस्याला पद निवडून देतो काही कालावधीपुरता, दोन वर्ष म्हणा किंवा तीन वर्ष म्हणा, एक वर्ष म्हणा, या याप्रमाणे आम्ही कालावधी ठरवून त्यांना म्हणजे तुम्ही या कालावधीपुरते समूहाचे अध्यक्ष, सचिव याप्रमाणे निवड करतो. तर त्यानुसार विषय अनुसरून समूहातील पदाधिकारी, आता ते पदाधिकाऱ्यांचे पद, त्यांचे नाव तुम्ही घ्यायचे आहे. आता मी या ठिकाणी फक्त अध्यक्ष म्हणून टाकले आहे, त्यांचे नाव नाही लिहिले. तर या ठिकाणी यांची नवीन पदाधिकारी, तर यांची किंवा यांनी म्हणा किंवा यांनी त्यांच्या पदाचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे राजीनामे दिले असून या ठिकाणी नवीन पदाधिकारी, आता या ठिकाणी त्या नवीन पदाधिकाऱ्यांची नावे आणि त्यांचे पद लिहायचे आहे आणि म्हणून यांची निवड करण्यात आली किंवा यांची सर्वानुमते म्हणूयात आपण, सर्वानुमते सर्वानुमते निवड करण्यात आली.
या ठिकाणी सर्वानुमते आहे, या ठिकाणी मी डॅश मारून लिहिते, सर्वानुमते निवड करण्यात आली. आता पुढे हा सुद्धा ठराव आपला म्हणजे जे आपल्याला मांडायचे होते थोडक्यामध्ये ते आपण मांडलेले आहे. आणि पुढे काय आहे तर सदस्यांच्या स्वाक्षऱ्या, त्यांची म्हणजे पुढे सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत, त्या ठिकाणी सदस्यांचे नाव, सदस्यांची स्वाक्षरी, याप्रमाणे आपला हाही ठराव पूर्ण झाला आहे. पुढचा विषय आहे आपला पुढचा विषय आहे आता आपला पुढचा विषय आहे की आपण आता समूहाची बचत वाढ करण्याबाबत म्हणजे करण्यात आल्याबाबत आपण ठराव करणार आहोत. तर त्या ठिकाणी आपण ठराव क्रमांक तीन या ठिकाणी मी टाकलेला आहे. तर आपला विषय काय आहे, समूहातील बचत वाढ करणे बाबत आपला ठराव आहे. तर या ठिकाणी पुढे आपण वरील विषयानुसरून आतापर्यंत किंवा आजपर्यंत म्हणू शकतो तुम्ही, आजपर्यंत समूहाची बचत बचत आठवडी पंचवीस रुपये प्रमाणे होती होती परंतु समूहाच्या किंवा समूहातील सर्व सदस्यांच्या इच्छेप्रमाणे समूहाची वाढ व्हाव समूहाची वाढ व्हावी समूहाची वाढ होण्यासाठी समूहाची बचत आठवडी पन्नास रुपये पन्नास रुपये केली सर्व सदस्यांच्या सहमतीने. तर हा आपला समूहातील बचत वाढ करण्याबाबतचा ठराव आपण थोडक्यात मांडलेला आहे. तर या ठिकाणी आपण आपले स सदस्याची म्हणजे प्रत्येक सदस्याला पंचवीस रुपये बचत होती आठवड्याला, आता त्या ठिकाणी आपण पन्नास रुपये बचत घेणार आहोत. तर हा तो ठराव समूहाची बचत वाढ करण्याबाबत. आणि पुढे आपल्या सदस्यांचे नाव आणि त्यांचे स्वाक्षर याप्रमाणे आपला सदस्य हा हाही स ठराव पूर्ण होतो. तर आपला पुढचा विषय आहे ठरावाचा. आता आपण या ठिकाणी ठराव क्रमांक चार आपला विषय आहे, आपण आता ग्रामसंघाला बचत देणार आहोत. तर आपला हा विषय आहे ग्रामसंघाला बचत देणे बाबत.
तुम्हाला माहितीच असेल की आपल्या स गावामध्ये तुमच्या ग्राम तुमच्या गावामध्ये ग्रामसंघ असेल तर तुम्हाला माहिती असेल की ग्रामसंघ समूहाकडून बचतही घेतात. तर त्यासाठी हा विषय घेतलेला आहे मी. जर की तुमचा सम म्हणजे ग्रामसंघाला तुम्ही जर जोडलेला आहात तुमचा समूह, तर त्या ठिकाणी काही ग्रामसंघ घेतात, काही ग्रामसंघ घेत नाहीत. पण जर घेत असाल तर तुम्ही त्या ठे त्यासाठी तुम्ही तुमच्या समूहामध्ये कसा ठराव करायला पाहिजे त्यासाठी हा विषय घेतलेला आहे. तर ग्रामसंघाला बचत देण्याबाबतचा हा आपला हा ठराव आहे. तर वरील विषयास अनुसरून विषयास अनुसरून समूह ग्रामसंघाचा सदस्य असून ग्रामसंघाच्या निर्णयाप्रमाणे पुढील तारखेपासून किंवा पुढील बैठकीपासून म्हणा, पुढील बैठकीपासून ग्रामसंघाला बचत देण्यास आम्ही सर्व सदस्य किंवा असे म्हणू शकता समूहातील समूहातील सर्व सदस्य सहमत आहोत. आणि आता या ठिकाणी तुम्ही ग्रामसंघाला किती किंवा ग्रामसंघाला प्रति महिना दोनशे रुपये बचत देण्याचे ठरले आहे. तर हे तुम्ही लिहू शकता की किती बचत तुम्ही देणार आहे. प्रमाणे तुम्हाला जरी लिहायचे असेल डिटेलमध्ये, जर प्रति महिना दोनशे रुपये बचत देण्याचे ठरले आहे, तुम्हीच नाही देणार आहे म्हणजे तुम्ही सदस्य नसणार ग्रामसंघामध्ये, पण ज्याप्रमाणे ठरले आहे की प्रत्येक समूहाने किंवा सदस्याने दोनशे रुपये बचत देणे, त्याप्रमाणे आपले दोनशे रुपये बचत देण्याचे ठरले आहे. तर याप्रमाणे पुढे आपल्या सदस्यांचे नाव, त्याप्रमाणे स्वाक्षऱ्या, याप्रमाणे हे सर्व मी चारही ठरावाचे विषय तुम्हाला मी लिहून दाखवले आहे. पण की आपण थोडक्यात आपल्या ग्राम बैठक अहवाल नोंदवहीमध्ये कसे लिहायचे आहे. काही वेगवेगळेही विषय असू शकतात. जर तुम्हाला त्याबद्दल अडचणी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला, जेणेकरून इथून पुढचे स समूहाबाबतचे जे काही अडचणी, जे काही व्हिडिओ असतील माहितीचे, ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद.